Bigg Boss मराठीचा सीझन पाचवा हा निकी, अरबाज आणि जान्हवीमुळे चांगलाच गाजतोय. या सीझनमध्ये निकी, अरबाज आणि जान्हवी या तिघांनीही अक्षरशः उच्छाद मांडला होता. यावेळी वर्षा उसगावकर आणि पॅडी कांबळे यांच्या करिअरवर आक्षेपार्ह विधान केल्यानंतर जान्हवीला जेलची शिक्षा झाली. त्यामुळे प्रेक्षक खुश झाले, पण जान्हवीच्या कुटुंबाला मात्र खूप वाईट वाटलंय. एवढंच नाही, ज्यावेळी अरबाजनं बिग बॉसच्या वस्तूंची नासधूस केली, आदळआपट केली, एवढंच नाही तर निकीने देखील जेवणाच्या प्लेट फेकून दिल्या. यानंतर निकी किंवा अरबाजला मात्र शिक्षा झालेली दिसून येत नाहीये. यावर जान्हवीच्या जाऊबाई या भडकल्या आहेत. जान्हवीच्या जाऊबाईंनी म्हटलं आहे की घरातील वस्तूंची आदळआपट करून बिग बॉस हाऊसचे नियमभंग करणाऱ्याला शिक्षा तर नाहीच, पण भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. टास्कमध्ये आक्रमकता दाखवून फिजिकल व्हायलेंट होणाऱ्याला शिक्षा तर नाहीच, पण भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. घरातील एका सदस्यावर शिवीगाळ करून ऐकू येऊनही त्यावर शिक्षा तर सोडा, पण साधी चर्चाही नाही, पण त्यांनाही भाऊच्या धक्क्यावर स्थान आहे. आणि जान्हवीने केलेल्या चुका तिने मान्य करूनही, घरातील व प्रेक्षकांची मनापासून माफी मागूनही, प्रामाणिकपणे आठवडाभर शिक्षा भोगूनही तिला भाऊच्या धक्क्यावर स्थान नाही. हे खूपच अनफेअर आहे जान्हवीसाठी. घरातील इतर सदस्यांप्रमाणे तिलाही भाऊच्या धक्क्यावर बसण्याचा तितकाच अधिकार आहे. तर मग टास्कमध्ये आक्रमकता दाखवणाऱ्या, वस्तूंची आदळआपट करणाऱ्या अरबाज आणि निकीवरही तीच कारवाई व्हायला हवी होती का? त्यांनाही जेलची शिक्षा मिळायला हवी होती का? बिग बॉस कुठेतरी अनफेअर खेळते असं तुम्हालाही वाटतं का? हे कमेंटमध्ये सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.